अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की आपल्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा पॉझिटिव्ह एनर्जी आहे हे कसं ओळखावं, किंवा पॉझिटिव्ह एनर्जी आपली आहे का आपल्यामध्ये, किंवा आपण अध्यात्म करत असताना आपण योग्य दिशेला चालत आहोत का, किंवा आपली जी अध्यात्मामध्ये प्रगती आहे ती आहे का, हे जाणून घेण्यासाठी आपल्यामध्ये कोणते कोणते बदल किंवा आपल्यामध्ये काय काय घडत असतं किंवा कोणते बदल घडून येत असतात हे मी थोडक्यात सांगणार आहे. तर नक्कीच तुमच्यामध्ये देखील हे बदल आहेत का ते जाणून घ्या. आणि आपण महाराजांची सेवा करत असतो किंवा आपले इष्ट दैवत जे असतात बघा, कुठलेही देवता असू द्या, तुम्ही मी म्हणणार नाही की महाराजांची सेवेकरी आहेत, कुठलीही देवाची सेवा करा तुम्ही, माता लक्ष्मीची करा, भगवान शंकरांची करा किंवा कुठलेही रामांची करा, कुठल्याही मारुतीची करा, पण कुठलेही इष्ट दैवत कुलदैवत त्यांची सेवा करा. पण आपला ओरा जो असतो, ओरा म्हणजे काय, आपलं वलय जे असतं, आपल्या सभोवताली तयार होणारं जे वलय असतं ते पॉझिटिव्ह वेने आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्याबरोबर ह्या गोष्टी घडत असतात. आता त्या गोष्टी कोणत्या घडत असतात ते आपण जाणून घेऊ. बघा, आपण एखादी मंदिरात जात असतो बघा, मंदिरात जातो आणि तिथे आपल्याला बेचैनीसारखं वाटत असतं किंवा आपलं बघा व्हायब्रेशन होतं, आपले पाय कापतात किंवा आपण एकदम वेगळंच करतो बघा. आपल्याला खूप म्हणजे एखादी व्यक्ती आपलंसं वाटणं किंवा आपण बघा आईकडे जातो तेव्हा किती आनंद किंवा उत्साह एक प्रकारे होत असतो किंवा वेगळ्या प्रकार आपलं कोणीतरी आहे असं वाटत असतं किंवा मन व्यक्त करावं असं वाटत असतं. जेव्हा आपण मंदिरात जात असतो, आपल्या ज्या कोणत्या देवतेची आपण सेवा करत असतो, जसं समजा आपण महाराजांची सेवा करतो तर केंद्रात गेल्यानंतर आपल्याला वाटत असतं, आपण जेव्हा प्रदक्षिणा करत असतो बघा, औदुंबराची प्रदक्षिणा करत असताना माझ्यासोबत तर नेहमीच घडत असतं, औदुंबर प्रदक्षिणा करत असताना खूप कापत असते मी, आणि जेव्हा प्रदक्षिणा करत असतो तेव्हा एक वेगळं फील होतो. त्यानंतर पहिली पायरी जी असते आपण वरती चढतो दरबारामध्ये तेव्हा खूप म्हणजे वेगळं प्रकारे घडत असतं, मन अस्थिर राहत असतं की महाराजांना भेटायला आली मी, असं जेव्हा आपल्याला वाटतं ना मनात, समजायचं आपण पॉझिटिव्ह आहोत, आपला मार्ग जो आहे तो बरोबर आहे, एकदम पॉझिटिव्ह वेने आपण चालत आहोत, आपण कुठेही चुकत नाही. ठीक आहे, हा झाला पहिला संकेत. आता दुसरा संकेत म्हणजे काय बघा, एकदम असं शांत राहणं किंवा आपल्याला वाटतं बघा लोकांचा नाद आपण सोडून देणं, एकटे पडणं, कोणाची सोबत आपल्याला लागत नाही, कोणी बोललं तर भल, नाही बोललं तरी आपल्याला काही फरक पडत नाही. आपण बोलतो ना, ही अशी बोलली, ती अशी बोलली, मग मला असं वाटत होतं आधीच्या काळ. पण जेव्हा आपण अध्यात्मात येतो, स्वामी सेवेत असू द्या किंवा कोणत्याही देवतेच्या सेवेत असू द्या, जेव्हा आपण अध्यात्मामध्ये येत असतो तेव्हा आपल्याला कोण काय बोलत आहे, ते नातेवाईक असू द्या, ते आपले मित्रमंडळी असू द्या, आपले शेजारी असू द्या, आपल्याला नाव ठेवत असतात ते असू द्या, समोर आपल्याला येऊन नाव ठेवतात तरी देखील आपल्याला काही फरक पडत नाही कोणाचा. ठीक आहे. अशा गोष्टी जर तुमच्यासोबत घडत असतील, तुम्ही अगदी एकटे पडले असणार, फक्त महाराज आणि मी, आता मी कसं म्हणते फक्त महाराज आणि मी, बस विषय संपलाय, जो आला त्याच्यासोबत बोलून घ्यायचं, हा तो बोलतो ना त्याचं पाप कर्म त्याला, आपल्याला काही घेणं देणं नाही, आपण आपलं व्यवस्थित राहावं, महाराजांचा मार्ग आहे त्याच्यावर आपल्याला चालायचं आहे. हे जेव्हा आपण म्हणत असतो आणि एकटे पडतो, आपल्याला कोणाचा काही फरक पडत नाही, कोणाशी काही घेणं देणं नाही, असं जेव्हा आपण चालत असतो ना आयुष्याच्या वाटेवर, तेव्हा समजावं की आपला मार्ग योग्य आहे, आपण पॉझिटिव्ह वेने जात आहोत किंवा अध्यात्माची जी आपली सांगड आहे घातलेली, आपण अध्यात्म करत आहोत छोटं मोठं, ते बरोबर लाईनीत आपण आहोत. ठीक आहे. त्यानंतर पुढचा संकेत असा असतो बघा, आपल्याला वाईट स्वप्न जे असतात ते आधी भरपूर पडायचे, ते पडत नाहीत आता. ठीक आहे. आणि आपल्याला खूप सुंदर सुंदर स्वप्न पडत असतात, जसं समजा नदी, तलाव, हिरवगार जे रान असतं ते दिसत असतं, मंदिर दिसत असतात, आपले इष्ट दैवत असतात आता, किंवा देव दिसत असतात. आता बऱ्याच लोकांचा प्रश्न असा असतो की बघा मी स्वामी समर्थ महाराजांचं करते आणि मग माझ्या स्वप्नात भोलेनाथ आले, माझ्या स्वप्नात मारुती आले. हे बघा, कुठलेही देव येणं हे खूप पॉझिटिव्ह असतं. ठीक आहे. कोणतेही देवता तुमच्या स्वप्नात येऊ द्या, असं नाही की तुम्ही ज्या देवतेची सेवा करतात की तेच यायला पाहिजे, तर कुठलेही देवता तुमच्या स्वप्नात येणं हा शुभ संकेत असतो आणि आपण पॉझिटिव्ह वेने जात असतो, आपल्या सभोवताली एक वलय त्या देवतेचं तयार होत असतो, म्हणून हा पण एक चांगला संकेत मानण्यात येतो. ठीक आहे. आणि बऱ्याच वेळा बघा आपल्याला काही झालं आपल्या आयुष्यामध्ये, चांगलंही झालं किंवा वाईटही झालं, आपण सेवेत असतो तेव्हा ज्या देवतेची आपण सेवा करत असतो, जसं आपण महाराजांची सेवा करतो तर काही झालं, हा महाराज तुम्ही केलं ना, म्हणजे प्रत्येक गोष्टीत आपण महाराजांना बघणं किंवा ज्या देवतेची सेवा आपण करत असतो त्या देवतेला बघणं, त्या देवतेचा सानिध्यात आपण असणं, म्हणजे हा देखील एक चांगला संकेत असतो. किंवा त्यांचं नाम आपल्या मुखात येणं, जेव्हा आपण चांगली गोष्ट घडत असते तेव्हा देखील त्यांचं जे म्हणजे आपण हा स्वामी तुम्ही केलं, दुःख जरी आलं, हा स्वामी तुम्ही आहेत ना, हे जेव्हा आपल्या सोबत घडत असतं ना तेव्हा आपण समजायचं आपण की आपण पॉझिटिव्ह वेने आहोत आणि आपला मार्ग तो योग्य आहे किंवा आपलं वलय किंवा आपल्याला कवच एक महाराजांचं तयार होत असतं. ठीक आहे. आता पुढचं असं बघा की आपण परान्न टाळणं, कोणाच्या घरचं जेवण घेत नाही किंवा आपण कोणाच्या घरी देत नाही, हे जेव्हा आपण करत असतो, बाहेर वडापाव भजीपाव हे खायच्या सवयी भरपूर असतात बऱ्याच लोकांना, आणि हे जेव्हा आपण बंद करतो, टोटल बंद करत असतो, तर तेव्हा पण आपण समजावं की आपलं जे आपण चालत आहोत वाटेवर हे योग्य वाट आहे, योग्य म्हणजे आपण वेने जात आहोत, अध्यात्मामध्ये बरोबर दिशा आहे. ठीक आहे, तर पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळत आहे आपण जे पण अध्यात्म करत आहोत त्यामधून, हे आपण समजायचं. पुढचं अजून सांगेल की एकदम शांत राहणं. जसं मगाशी मी बोलणं की कोणाचा काही संबंध नाही, तर तसं नाही, पण आपण स्वतः देखील शांत राहणं. कुठलीही कंडिशन आपल्या आयुष्यात येऊ द्यात, आता ते मी सांगितलं ते एक वेगळं गोष्ट की एकटं पडणं, पण शांत राहणं म्हणजेच काय की आपल्या घरात वादविवाद घडत आहेत, ठीक आहे, नवरा बायकोचा वादविवाद असू द्या, कुठलाही मुलांचं चिडचिडपणा, पण तेव्हा जेव्हा आपण शांत राहतो आणि शांतपणे ते आपण फेस करत असतो की जर समोरचा भडकतोय पण आपण तरी देखील शांत राहत असतो, तर तेव्हा समजायचं आपला ओरा एकदम क्लीन आहे, आपल्या सभोवताली आपल्या महाराजांचा खूप आशीर्वाद आहे आणि आपण पॉझिटिव्ह होत आहोत किंवा आपला मार्ग जो आहे तो चांगला आहे. पुढचं मी तुम्हाला सांगेल बघा, शेवटचं आणि लास्ट म्हणजे ते खूप महत्वाचं. जेव्हा आपण देवांच्या सानिध्यात बसत असतो किंवा देवांसमोर जातो, मंदिरात असू द्या, आपल्या देवघरासमोर असू द्या किंवा कुठेही असू द्यात बघा, जेव्हा आपण म्हणजे पूजा करत असतो किंवा काही सेवा करून आपण त्यांच्या चरणी अर्पण करत असतो तेव्हा आपल्याला रडायला येणं. जो कोणी व्यक्ती महाराजांच्या समोर बसून रडत असतो किंवा आपोआप रडायला येतं, आपला हक्क म्हणून आपण रागवतो, आपण रडतो किंवा आपण त्यांना सांगतो बऱ्याचशा गोष्टी, हे माझ्या बाबतीत भरपूर वेळा घडतं. काहीच आनंदाश्रू असतात तर काही दुःखाचे अश्रू देखील असतात. आणि असं जेव्हा तुमच्या आयुष्यात घडत असेल किंवा तुमच्यावर तुम्ही करत असणार असाल तर तुम्हाला सांगेल खूप भाग्यवान व्यक्ती असणार तुम्ही. आणि तुम्ही महाराजांच्या वाटेवरच काय तर प्रत्येक इष्ट दैवत असू द्या, कुलदेवी असू द्या, कोणतेही देवतांची सेवा करत असणार तर त्या देवतांच्या खूप प्रिय, खूप जवळ गेले असणार, असा हा संकेत असतो. हा खूप सुंदर असा संकेत असतो. म्हणून तुम्हाला जर अशा गोष्टी घडत असतील, तुम्हाला रडायला येत असेल, तुम्ही हक्काने त्यांना सांगत असणार, आनंद असो किंवा दुःख असो, या गोष्टी जेव्हा रडून सांगतात किंवा चिडतात, त्यांना रागवतात, तर हे खूप म्हणजे तुमचं आणि महाराजांचं जे नातं असतं ना ते खूप घट्ट होत आहे, हे लक्षात घ्या. तुमचं नातं खूप घट्ट होतं, तुम्ही खूप एकमेकांच्या जवळ जात आहेत, त्याचा असा अर्थ बनत असतो. तसंच सांगेल की आपण <clears throat> जेव्हा आपण वाचन किंवा बघा माळ जप करत असतो किंवा ग्रंथ वाचन करत असतो तेव्हा जांभळी येणं, डोळ्यात अश्रू येणं, ह्या ज्या गोष्टी असतात ना, या म्हणजे आपल्या मधील जे नकारात्मक एनर्जी असते ती बाहेर जात असते. ठीक आहे, आपले जे षडरिपू असतात ते आपल्याला सेवा करू देत नाही, जे अहंकार मीपणा असतो हा कमी होत असतो. जेव्हा आपल्या जांभळ्या येतात, डोळ्यातून अश्रू येतात, जेव्हा आपण सेवा करत असतो तेव्हा जर असं घडत असेल तर अशा गोष्टी तुमच्यासोबत घडत आहे म्हणजे समजून घ्या की तुम्ही चांगल्या मार्गाने आहेत, महाराजांच्या मार्गाने आहेत, अध्यात्मामध्ये बरोबर तुम्ही जात आहेत, आपली मार्ग जे असतात, आपले जे मार्ग असतात ते चुकीचे नाहीत, तर बरोबर आपण चालत आहोत असं समजावं. तर हे काही जे संकेत आहेत ते तुमच्याबरोबर आहेत का नक्कीच मला सांगा कमेंट्समध्ये, आणि असतील तर याचा शुभ संकेत म्हणून घ्या, चांगले संकेत म्हणून घ्या आणि पॉझिटिव्ह वेने आपण जात आहोत असं समजावं. तर चला मग, सांगितलेली सेवा किंवा सांगितलेली माहिती ही तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.